रथसप्तमी माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील सप्तमी तिथीला साजरी केली जाते. या दिवशी सूर्यदेवाची पूजा केली जाते. तसंच सूर्याला पाणी अर्पण करून दान देखील केलं जातं. रथसप्तमी कधी आहे, पूजा करण्याची पद्धत आणि वेळ जाणून घेऊया. हिंदू धर्मामध्ये सूर्याची पूजा करण्यासाठी रथसप्तमीचा दिवस पवित्र मानला जातो. रविवार हा सूर्याचा दिवस मानला जातो. या दिवशी सूर्यदेवासाठी विशेष प्रार्थना केली जाते. 19 जानेवारीपासून माघ महिन्याची सुरुवात झालेली आहे. सूर्यदेवाच्या पूजेसाठी हा महिना खूप खास मानला जातो. या महिन्यात रथसप्तमी येते. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 7व्या दिवशी रथसप्तमी साजरी केली जाते. यावेळी रथसप्तमीला 25 जानेवारी रोजी आलेली आहे. या दिवशी भगवान सूर्यांना जल अर्पण करून त्यांची पूजा केली जाते. तसंच या दिवशी सूर्यदेवाची पूजा आणि दान केल्यानं आरोग्य आणि यश मिळतं. रथसप्तमीचा दिवस हा मकर संक्रांतीचा शेवटचा दिवस असतो. रथसप्तमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करा आणि स्वच्छ कपडे घाला. त्यानंतर तांब्याच्या भांड्यात पाणी, कुंकू, तांदूळ, लाल फुलं आणि पाणी घ्या. नंतर सूर्यदेवाचं मंत्रजप करत त्यांना पाणी अर्पण करा, जल अर्पण करा. आदित्य हृदय स्तोत्राचं पठण करा, सूर्य चालिसा पठण करा. पूजा पूर्ण झाल्यानंतर गरिबांना दान करू शकता. आपला सुख सौभाग्याचा संक्रांतीचा सण हा आपण रथसप्तमीपर्यंत साजरा करत असतो. रथसप्तमी म्हणजे साक्षात तेजाची पूजा करण्याची थोर परंपरा आहे. या दिवशी तुम्हाला रांगोळीने सूर्यनारायणाची प्रतिमा काढायची आहे. आपण जसं पौष महिन्यात सूर्यदेवांची सेवा पूजा करतो तशाच पद्धतीने रथसप्तमीच्या दिवशीसुद्धा तुमच्या अंगणात जागा असेल, तुळशी वृंदावनाजवळ जागा असेल तर रांगोळीने सूर्यनारायणाची प्रतिमा काढा. हळदी कुंकू फुलं अक्षदा वाहून पूजा करायची आहे. दिवा लावायचा आहे. सूर्यनारायणाला अर्घ्य द्या, नमस्कार करा. अशा साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही रथसप्तमीची पूजा म्हणजे सूर्यनारायणाची पूजा करू शकता. संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत सूर्याचं पूजन करणं, तसंच रोज आपण सूर्यनारायणाला आंघोळीनंतर अर्घ्य द्यावं, पूजन करावं, नमस्कार करावा, असं घरातील प्रत्येक व्यक्तीने करावं. मग तुम्ही नोकरीला जात असाल, शिक्षणाला जात असाल, घरातील महिला असतील किंवा ऑफिसला जात असतील, या सर्वांनी सूर्यदेवाला अर्घ्य द्यावं. असं केल्यानं आपल्याला प्रचंड प्रमाणात पुण्यफळ मिळतं आणि आपल्या प्रत्येक कामात यशस्वी होतो आपण. जे काही अंधार असतात आपल्या आयुष्यात ते दूर होतात आणि यशाचा आपल्या आयुष्यात प्रकाश येत असतो. प्रत्येक कामात आपल्याला यश मिळतं. म्हणून रोज आयुष्यभर आपण आपल्या सूर्यनारायणाची सेवा आवर्जून करायची आहे. तर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत सूर्याचे पूजन, अर्चन, दान, अर्घ्य, गंगा स्नान या दिवसात केले तरी खूप झालं. आणि म्हणून सर्वांनी रथसप्तमीच्या दिवशीसुद्धा लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर तीळ टाकायचे आहेत. त्याचबरोबर गंगाजलाचे 2 थेंब आंघोळीच्या पाण्यात अवश्य टाकावेत. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला अतिशय महत्त्व असतं आणि म्हणून लहान लहान मुलांपासून मोठ्या व्यक्तींपर्यंत चिमूटभर पांढरे तीळ आणि थोडंसं गंगाजल अवश्य टाका आणि त्या पाण्याने आपल्याला स्नान करायचं आहे. म्हणजे तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं आपल्याला पुण्यफळ मिळेल. त्यानंतर सूर्यनारायणाला अर्घ्य द्यायचं आहे. घरातील सर्व व्यक्तींनी अर्घ्य दिलेलं पाणी कधीच ओलांडू नये. सूर्याला अर्घ्य द्या किंवा चंद्राला अर्घ्य देतो ते पाणी कधीच ओलांडलं जाऊ नये. म्हणून एखाद्या कुंडीत ते पाणी पडेल अशा पद्धतीने आपल्याला सूर्यनारायणाला अर्घ्य द्यायचं आहे. सूर्याला अर्घ्य दिल्याने तुमच्या मुलांचे भाग्य तेजस्वी होईल. म्हणून सर्वांनी रथसप्तमीच्या दिवशी आंघोळीनंतर सूर्यनारायणाचे पूजन अवश्य करा आणि मग आपल्या दिवसाची कामाची सुरुवात करायची आहे. सूर्य हा सर्व प्राणीमात्रांचा प्राणदाता आहे. त्याच्यामुळे अन्नधान्य पिकतं, वृक्षवल्ली वाढतात, सूक्ष्म जीवाणूंचा नाश होतो, घाणीचा, कोंदटपणाचा वास याचा नाश होतो, आपल्याला सर्वांना आरोग्य लाभतं. म्हणून त्याची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी रथसप्तमी ते नवरात्र असे साजरे करतात. सूर्य हा प्रकाश, ज्ञान, तेज, उष्णता, सातत्य, परोपकार, सामर्थ्य यांचं प्रतीक आहे. आपल्या जीवनातील अज्ञान अंधार तो नाहीसा करतो. त्याची कृपा, सातत्य, परोपकाराचा आदर्श आत्मसात करावा. प्रत्येकाने हेच उद्दिष्ट रोज सर्वांनी डोळ्यासमोर ठेवावं आणि रोजची सुरुवात सूर्यनारायणाच्या दर्शनाने आणि अर्घ्य देऊन करा. यामुळं प्रत्येक कामात, मुलांना शिक्षण असेल, तुम्ही नोकरी करताय, प्रत्येकाला प्रत्येकाच्या कामात अगदी भरभरून यश मिळायला लागेल. रथसप्तमीला सर्वांनी आंघोळीनंतर सूर्यनारायणाचं दर्शन घेतल्यानंतर देवघरात देवांची छान अशी पूजा करून घ्यायची आहे. रथसप्तमीपर्यंत माता अन्नपूर्णाला एक वस्तू अर्पण करायची आहे. महिलांनो, मंगळवार, शुक्रवार रथसप्तमीपर्यंत हे 2 वार तर येणारच आहेत. रविवारी रथसप्तमी आलेली आहे 25 जानेवारीला. मग आपण शुक्रवारी किंवा मंगळवारी जरी अन्नपूर्णा मातेला एक वस्तू अर्पण केली ना, तर अखंड लक्ष्मी तुमच्या घरात नांदणार आहे. बघा, 23 जानेवारीला शुक्रवार आलेला आहे. या दिवसांमध्ये तुम्ही 25 जानेवारीला रथसप्तमीला जरी
माता अन्नपूर्णाला एक वस्तू अर्पण केली ना, तर तुम्हाला धनप्राप्ती होईल. म्हणजे तुम्हाला धने अर्पण करायचे आहेत. माता अन्नपूर्णेची आपल्या देवघरात सर्व देवांची पूजा अर्चा करून घ्यायची आहे. एक तामण घ्या किंवा एक ताट घ्या. माता अन्नपूर्णेची मूर्ती तुम्हाला अभिषेक करून सर्वप्रथम घ्यायची आहे. गव्हाच्या किंवा तांदळाच्या राशीवर ती मूर्ती ठेवायची आहे आणि देवीला खांद्यापर्यंत धान्य अर्पण करायचं आहे. मग तुम्ही गहू, तांदूळ किंवा 5 किंवा 7 धान्य एकत्र अर्पण केलं ना तरीही चालेल. पण धान्य अर्पण करताना आपण जसं देवी लक्ष्मीला किंवा आपल्या कुलदेवीला कुंकुमार्चन करतो ना, तसं धान्य अर्चन करायचं आहे.
देवीच्या खांद्यापर्यंत धान्य अर्पण करायचं आहे. देवीची मूर्ती खांद्यापर्यंत झाकली जाईल तोपर्यंत हे धान्य तुम्हाला अर्पण करायचं आहे. प्रत्येक महिलेनं हे जरूर करायचं आहे. प्रत्येकाच्या देवघरात अन्नपूर्णा माता ही असतेच. आता समजा तुमच्या देवघरात अन्नपूर्णा माता नसेल, मग काय करायचं? तर बघा, एक वाटीभर धने घ्या किंवा तांदूळ घ्या किंवा मग तुम्ही गहू घ्या किंवा सप्तधान्य पंचधान्य एकत्र घेतलं तरीही चालेल. ती वाटी तुम्हाला देवघरात ठेवायची आहे. त्यावर 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आहे. हळदी कुंकू वाहून त्याची सर्वप्रथम पूजा करायची. त्याच्यानंतर ओम अन्नपूर्णाय नमः, ओम अन्नपूर्णाय नमः किमान 21 वेळा किंवा एक माळ जप करायचा आहे. तुम्हाला दिवसभर ते अन्नधान्य तुम्हाला तिथंच राहू द्यायचं आहे. देवघरात दुसऱ्या दिवशी ते धान्य तुम्ही तुमच्या डब्यात टाकायचं आहे. वर्षभर तुमच्या घरात कशालाच कसलीच कमतरता भासणार नाही. वर्षभर काय, आयुष्यभर तुमच्या घरात कोणत्याही गोष्टीची कमतरता राहणार नाही. तर बघा, ही सेवा केल्यानं अन्नपूर्णा मातेची कृपा आपल्यावरती राहते. तिच्या स्वयंपाकघरात कधीच कशाची कमी आपल्याला राहत नाही. घरात दारात गोकुळ होतं, घरात अखंड लक्ष्मी नांदत असते. तुमच्या मुलाबाळांना कधीच कशाची कमी पडत नाही. मग अन्नधान्य असले, पैसा असेल, प्रगती असेल, यश असेल, कधीच कशाची कमी तुम्हाला पडणार नाही. त्या घरात प्रत्येक स्वप्न पूर्ण होतात. म्हणून अन्नपूर्णा मातेची ही सेवा जरूर करा. ज्या महिलांच्या देवघरात अन्नपूर्णा मातेची मूर्ती आहे ना, त्यांनी छान असं तुम्ही मंगळवारी किंवा शुक्रवारी ही सेवा करू शकता. रथसप्तमीला तर आवर्जून माता अन्नपूर्णेची मूर्ती अभिषेक करायची आहे. सर्व देवांना अभिषेक करा. माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर तिला सुद्धा अभिषेक करायचा आहे. श्रीयंत्र असेल, श्रीयंत्राला अभिषेक करा. माता लक्ष्मीला सुद्धा कुंकुमार्चन करा आणि माता अन्नपूर्णाला सुद्धा धान्य अर्चन करायचं आहे. मग तुम्ही धणे अर्पण करा किंवा 5 धान्य अर्पण करा, गव्हाचं अर्चन करा, तांदळाचं अर्चन करा, चालेल. दुसऱ्या दिवशी ते तांदूळ तुम्ही तुमच्या डब्यात टाकायचे आहेत. रथसप्तमीपर्यंत प्रत्येक महिलेने मंगळवार, शुक्रवार किंवा रथसप्तमीला माता अन्नपूर्णाला एक वस्तू जी सांगितलेली आहे त्यातली कुठलीही वस्तू धान्य जरूर अर्पण करायचं आहे, अर्चन करायचं आहे. माता लक्ष्मीला सुद्धा कुंकुमार्चन करा. आपल्या कुलदेवीचा टाक असेल तर कुंकुमार्चन करायचं आहे या दिवशी. आता रथसप्तमीला आपण सर्वच महिला आपल्या स्वयंपाकघरात गॅस ओटा वगैरे स्वच्छ धुवून घेत असतो. गॅसची शेगडीची या दिवशी छान अशी पूजा करत असतो. हळदी कुंकवानं स्वस्तिक काढायचं आहे. या गोष्टी रथसप्तमीला तुम्हाला आवर्जून करायच्या आहेत. गॅस ओटा स्वच्छ धुवून घ्यायचा. गॅसची छान शेगडीची हळद कुंकू फुलं वाहून पूजा करायची आहे. थोडा वेळ तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावा शेगडीजवळ आणि थोडंसं कच्चं दूध घ्यायचं आहे. आपला जो करा असतो मातीचा करा, त्यात जरी थोडं दूध घेतलं ना आणि त्यामध्ये थोडीशी साखर टाकायची आणि ते दूध तुम्हाला ओतू घालवायचं आहे. सकाळीच ही सेवा करायची आहे. थोडं का होईना रथसप्तमीच्या दिवशी आपल्या स्वयंपाकघरात गॅसवर, आपल्या चुलीवर थोडं का होईना दूध जरूर उतू घालवायचं आहे. दुधात चिमूटभर साखर टाकायची आहे आणि माता अन्नपूर्णेचं स्मरण करायचं आहे आणि छान असं दूध उतू घालवायचं. त्या दुधात थोडंसं तांदूळ जरी टाकले ना दूध उतू घालवताना रथसप्तमीला चिमूटभर साखर टाका आणि थोडेसे तांदूळ टाका. दूध ओतू गेल्यानंतर तो तुम्ही प्रसाद म्हणून जरी घेतला सर्वांनी तरीही चालेल. आता समजा रथसप्तमीपर्यंत तुमच्या स्वयंपाकघरात जर दूध उतू गेलं असेल तर काय होईल हे आपण बघणार आहोत. दूध ओतू जाणं म्हणजे आपण जेव्हा नवीन गृहप्रवेश करतो त्या वास्तूत शुभता यावी, घर गोकुळ राहावं, दूध किंवा तूप कधीच आपल्या घरात कमी पडू नये, दुधा तुपाची कधी कमी पडू नये, आपल्या घरात लक्ष्मी स्थिर वास्तव्यास राहावी म्हणून आपण नवीन गृहप्रवेश करतो त्या दिवशी दूध उतू घालवत असतो. तर बघा, काही वेळा काय होतं, अचानक गॅस मोठा चालू वगैरे राहतो किंवा चूल वगैरे मोठी असेल तर लक्ष नाही, अशा वेळी दूध उतू जातं. पण तुम्ही गॅसवर दूध ठेवलं असेल, गॅसही बारीक आहे, तुमच्या मनी ध्यानी सुद्धा नाही आहे, तरी तुमच्या स्वयंपाकघरात जर दूध उतू जात असेल तर अतिशय शुभ संकेत आहे. मुद्दामून दूध ओतू घालवणं हे वेगळं, पण अचानक तुमच्या स्वयंपाकघरात रथसप्तमीच्या आधी दूध ओतू जात असेल तर घरात दुःखाचे दिवस संपून सुखाची चाहूल लागलेली आहे, श्रीमंती लाभणार आहे, तुमचं घर गोकुळ होणार आहे. काही वेळा बघा, लग्नाला बरेच वर्ष होऊन गेले तरी मूलबाळ होत नाही, त्यांच्यासाठी तर हा शुभ संकेत आहे, अतिशय शुभ संकेत आहे. लवकरच तुमचं घर गोकुळ होणार आहे, शुभ संकेत आहेत. अचानक तुमचं थोडंसं दूध उतू गेलं तर ते अतिशय शुभ आहे. तुमचे दुःखाचे दिवस संपलेले आहेत, अडचणी संपणार आहेत तुमच्या आणि तुमच्या घरात माता लक्ष्मीला अन्नपूर्णा प्रसन्न झालेली आहे, सुखाची ही चाहूल आहे. त्याचबरोबर हातातून दूध सांडणं, पडणं, दुधाचा अपमान करणं या गोष्टी घरात चुकूनसुद्धा करू नयेत. कधीतरी झाली एखादी चूक, एखाद वेळी चुकीनं झालं तर ठीक आहे, पण मुलांना बघा आपण रोज दूध पिण्यास देतो, दूध वगैरे दिलं तर दूध पिल्यावर कपात थोडं का होईना दूध मुलं उरवतात. दुधाचा एक सुद्धा थेंब मोलाचा आहे. घराच्या सुखसमृद्धीसाठी दूध कधीच फेकून देऊ नका. मुलांना सुद्धा सांगून ठेवायचं, जेवढं दूध मुलं पितात ना आपण तेवढंच द्यायचं आहे. मुलं फेकत आहेत, टाकून देत आहेत, हे अत्यंत चुकीची गोष्ट आहे. आपल्या घरातल्या दुधाचा एक थेंबसुद्धा आपल्याला घराच्या सुखसमृद्धीसाठी खूप मोलाचा आहे. जेवढं लागेल तेवढंच दूध घ्या, तेवढेच मुलांना द्या. बघा, आपल्याकडे दुधाची पिशवी येत असेल तर दूध पातेल्यात काढल्यावर सुद्धा पिशवीत 2-4 थेंब का होईना ते दूध असतंच. मग काय करायचं तर 2 चमचे दूध त्या पिशवीतून काढा, पिशवीतले दूध काढून घ्यायचं आहे, पिशवी चांगली ढवळून घ्या आणि त्यातलं दूध काढून घ्यायचं आहे, तशीच पिशवी टाकून देऊ नका. दूध तूप आपल्या घरातील माता अन्नपूर्णा आहे.
माता लक्ष्मी आहे. ज्या घरात या वस्तूंचा, या गोष्टींचा मान ठेवला जातो तिथं अखंड लक्ष्मी नांदत असते. म्हणून दूध असेल, तूप असेल, आपल्या घरातील या गोष्टींचा कायम मान ठेवा. माता लक्ष्मी, माता अन्नपूर्णा सुद्धा आपल्या घराचा, आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीचा मान ठेवते आणि कायम आपल्यावर प्रसन्न राहते. म्हणून महिलांनो, तुमच्याकडे जर दुधाचं पाकिट वगैरे येत असेल तर काळजीपूर्वक दूध काढल्यानंतर पातेल्यात जेव्हा दूध काढलं जातं तेव्हा थोडं का होईना चमचाभर त्या पुडीत पाणी टाका आणि ढवळून घ्या आणि त्यातील जेवढं दूध असेल ना काढून घ्यायचं आहे. तशीच पिशवी फेकून देऊ नका. आपल्या घरातील दुधाचा थेंबसुद्धा आपल्या सुखसौभाग्यासाठी खूप मोलाचा असतो. मुलंसुद्धा आपल्याकडून याच गोष्टी शिकत असतात. म्हणून रथसप्तमीपर्यंत तुमच्या स्वयंपाकघरात जर अचानक दूध ओतू गेलं तर खूप शुभ संकेत आहेत. माता अन्नपूर्णा, माता लक्ष्मी तुमच्यावर खूप प्रसन्न झालेली आहे. आणि मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत तुमच्या घरात किती वेळा दूध उतू गेलं व दूध उतू गेलं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसंच आपण सर्वांनी व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.